नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पौष्टिक कोथिंबीरीचे मुटकुळे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक गड्डी कोथिंबीरीची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. आता आपण तिला बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे मी ही बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी एक स्टीलचं बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी मी गव्हाचं पीठ, एक वाटी मी ज्वारीचं पीठ आणि छोटी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. इथे मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, जिरा, ओवा, एक चम्मच हळद आणि चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. आता हा आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव झालेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. अशा प्रकारे मी हे थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेत आहे. छान असं त्याला मुलायम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, आपण बघू शकता. इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, हाताला तेल लावायचं आणि आपले मुटकुळे तयार करायचे आहे. अशा प्रकारे मी हे थोडे थोडे लांबसर मुटकुळे बनवून घेत आहे. एक एक करून असे मुटकुळे बनवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याला असा आकार द्यायचा आहे. आपण बघू शकता मी अशा प्रकारे हे मुटकुळ्याला आकार देत आहे. अशा प्रकारे एक एक करून मी सर्व मुटकुळे बनवून घेतलेले आहे. आता मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे मी एक चम्मच मी मोहरी घातलेली आहे आणि एक चमचाभर मी इथे लसण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे. सर्व एक जीव करून घेणार आहे.
आणि त्यानंतर मी इथे दीड ग्लास पाणी घालणार आहे. पण आता एका छोट्या वाटीमध्ये मुटकुळ्याचं जे पीठ आहे ते घेतलेलं आहे. त्याला थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून आता हे मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये कढाईमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. त्याने छान ग्रेव्ही तयार होते आणि चव पण येते. इथे आपले पाणी उकळलेलं आहे. आता आपल्याला मुटकुळे त्यामध्ये एक एक करून सोडायचे आहे. अशा प्रकारे मी हे मुटकुळे सर्व कढाईमध्ये सोडलेले आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला दोन मिनटं झाकून ठेवायचे आहे. चला आता दोन मिनटं आपण झाकण काढून बघूया. आपले मुटकुळे छानपैकी शिजत आहे आणि अशा प्रकारे हे मुटकुळे तयार झालेले आहे आणि त्यामध्ये सूप पण छान आहे. झणझणीत और चटपटीत असे आपले मुटकुळे तयार आहे. कोथिंबिरीचे मुटकुळे म्हटलं की लहानपणाची आठवण येते आईची. आईच्या हातचे मुटकुळे खाल्ले की पोट भरायचे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा.